नमस्कार, 11:30च्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. छत्तीसगड नक्षलवादी हल्ल्यात शहीद झालेल्या सीआरपीएफच्या 25 जवानांना केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी रायपूरमध्ये वाहिली श्रद्धांजली. नक्षलवाद्यांचं आव्हान आम्ही स्वीकारलं, या दुर्दैवी घटनेप्रकरणी कोणाची गय केली जाणार नाही, राजनाथ सिंग. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी साध्वी प्रज्ञा सिंगला मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर, तर कर्नल पुरोहितचा जामीन नाकारला. अमेरिकन अर्थव्यवस्थेत भारतीय कंपन्या सतत करत असलेल्या गुंतवणुकीमुळे हजारो लोकांना रोजगार मिळत असल्याचं अमेरिकेचं म्हणणं. आपल्या अमेरिकी दौऱ्यादरम्यान अरुण जेटली यांनी उपस्थित केला H-1B व्हिसाचा मुद्दा, फेरविचार करण्याचं आवाहन. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत उभं राहण्याइतपत आपलं राजकीय पाठबळ नसल्याचं शरद पवार यांचा पुनरुच्चार. तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी आयातीवर निर्बंध घाला, मुख्यमंत्र्यांची केंद्राकडे मागणी. आणि आशियाई ग्रँड प्रिक्स अॅथलेटिक्स स्पर्धेत भारताच्या मनप्रीत कौरनं गोळाफेकीत पटकावलं सुवर्णपदक. आणि आता सविस्तर वृत्त. छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात नक्षलवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना आज केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी रायपूर इथं श्रद्धांजली वाहिली. यावेळी त्यांच्यासोबत मुख्यमंत्री रमण सिंग देखील उपस्थित होते. या भागातल्या स्थितीचा आज केंद्रीय गृहमंत्री आढावा घेणार आहेत. काल नक्षलवाद्यांनी बस्तर जिल्ह्यात कालापत्थर इथं केलेल्या हल्ल्यात केंद्रीय राखीव पोलीस दलाचे 25 जवान शहीद झाले, तर काही जवान जखमी झाले. जखमींवर रायपूर इथल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर आणि सीआरपीएफचे महासंचालक देखील आज रायपूर इथं जाणार आहेत. हा नक्षलवादी हल्ला सरकारनं एक आव्हान म्हणून स्वीकारलं असून या हल्ल्याला जबाबदार असणाऱ्या कोणाचीही गय करणार नाही, असा इशारा राजनाथ सिंग यांनी दिला आहे. सीआरपीएफच्या 74व्या तुकडीवर मोठ्या संख्येनं आलेल्या नक्षलवाद्यांनी हल्ला केला. घटनेचं वृत्त समजताच सीआरपीएफच्या क्रोबा बटालियनची अधिक कुमक आणि हेलिकॉप्टर्स पाठवण्यात आले. हेलिकॉप्टर्सच्या मदतीनं जखमींना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या भ्याड हल्ल्याचा निषेध करत शहीद जवानांप्रती शोक व्यक्त केला आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आणि केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी या घटनेबद्दल तीव्र शोक व्यक्त करत शहीद जवानांना श्रद्धांजली वाहिली.
घटना बड़ी है, बहुत ही दुखद है, बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है और इसे मैं एक चुनौती भी मानता हूं। और वैसे मैंने अपने गृह राज्य मंत्री श्री हंसराज अहीर को कहा है तुरंत छत्तीसगढ़ पहुंचने के लिए, और मैं भी कल अभी डॉक्टर रमन सिंह जी से बात करने की मैं कोशिश कर रहा हूं। नए नए विकास कार्यों में वो बाधा पैदा कर रहे हैं नक्सली, इसमें कहीं दो मत नहीं है। बहुत ही विडंबना है कि।
2008मध्ये मालेगावमध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणात तुरुंगात असलेल्या साध्वी प्रज्ञा सिंगला आज मुंबई उच्च न्यायालयानं जामीन मंजूर केला. 5 लाख रुपयांच्या जातमुचलक्यावर हा जामीन मंजूर करण्यात आला आहे. तसंच त्यांचा पासपोर्टही जप्त करण्यात आला आहे. गेल्या 9 वर्षांपासून साध्वी तुरुंगात होत्या. 2008मध्ये झालेल्या या स्फोटात 37 जण दगावले होते, तर 100 जण जखमी झाले होते. मोक्का कायद्याअंतर्गत करण्यात आलेली ही कारवाई सबळ पुराव्याअभावी विशेष न्यायालयानं रद्दबातल ठरवली. मात्र कर्नल पुरोहितचा जामीन उच्च न्यायालयानं फेटाळला आहे. जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगर इथं आज सुरक्षा दलांची एकत्रित बैठक होणार असून मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती या बैठकीचं अध्यक्षपद भूषवणार आहेत. सीमेवर तैनात असलेल्या विविध तुकड्यांचे प्रमुख तसंच जम्मू काश्मीरचे पोलीस महासंचालक, बीएसएफ, सीआरपीएफ, आयबी आणि रॉ या संघटनांचे वरिष्ठ अधिकारी बैठकीत सहभागी होणार आहेत. गेल्या काही दिवसात जम्मू काश्मीरमध्ये घडलेल्या घटनांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होत आहे. यासंदर्भात काल मेहबूबा मुफ्ती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात नवी दिल्ली इथं चर्चा झाली. मेहबूबा मुफ्ती यांनी पंतप्रधानांना या घटनांसंदर्भात माहिती दिली. अमेरिकन अर्थव्यवस्थेत भारतीय कंपन्या सतत करत असलेल्या गुंतवणुकीमुळे हजारो लोकांना रोजगार मिळत असल्याचं निवेदन अमेरिकेच्या अर्थमंत्र्यांनी केलं आहे. आपल्या अमेरिकी दौऱ्यादरम्यान केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी H-1B व्हिसाचा मुद्दा उपस्थित केला आणि त्यावर फेरविचार करण्याचं आवाहन केलं. त्यानंतर अमेरिकेकडून याबाबतची भूमिका स्पष्ट करण्यात आली. भारतीय कंपन्यांकडून होणाऱ्या गुंतवणुकीची अमेरिका कदर करते आणि दोन्ही देशांदरम्यानचे संबंध अधिक बळकट करण्याची अमेरिकेची इच्छा आहे, असं अमेरिकेच्या गृहखात्याचे प्रवक्ते मार्क टोनर यांनी सांगितलं. ट्रम्प प्रशासनानं व्हिसाबाबत जारी केलेल्या नव्या नियमांनुसार काही बदल झाले आहेत का हे पाहावं लागेल, असं टोनर म्हणाले. अरुण जेटली यांनी अमेरिकेचे अर्थमंत्री मुनचिन यांच्याकडे हा मुद्दा उपस्थित केला होता आणि भारतीय कंपन्यांचं अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेमध्ये मोठं योगदान असल्याचं सांगितलं होतं. दरम्यान जेटली यांनी सीमेपलीकडून होणाऱ्या दहशतवादाकडेही अमेरिकेचं लक्ष वेधलं आहे. जगातल्या बहुतेक दहशतवादी हल्ल्यांशी पाकिस्तानचा कोणत्या ना कोणत्या प्रकारे संबंध असल्याचं दिसून येईल, असंही ते म्हणाले.
अणुपुरवठादार गटाचं सदस्यत्व मिळवण्यासाठी भारताची दावेदारी भक्कम आहे, असं उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी सांगितलं आहे. आर्मेनिया आणि पोलंड या दोन देशांच्या 5 दिवसांच्या दौऱ्यासाठी रवाना होत असताना ते विमानात वार्ताहरांशी बोलत होते. यापूर्वी पोलंडनं भारताच्या दावेदारीला पाठिंबा दर्शवला होता आणि आपल्या या दौऱ्यात त्यावर शिक्कामोर्तब होईल अशी अपेक्षा उपराष्ट्रपतींनी व्यक्त केली. अणुपुरवठादार गटातल्या सदस्यत्वासंदर्भात जुने नियम बदलले जात आहेत असं ते म्हणाले. पोलंडशी भारताचे चांगले संबंध आहेत आणि ते आणखी वृद्धिंगत करण्याची भारताची इच्छा आहे असं त्यांनी सांगितलं. कोळसा क्षेत्र, कृषी यांसह विविध क्षेत्रामध्ये भारत आणि पोलंड यांच्यातल्या सहकार्यासंदर्भात या दौऱ्यात सामंजस्य करार होणार आहेत. राज्यातल्या तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळावा या दृष्टीनं तूरडाळींच्या आयातीवर निर्बंध घालण्यासाठी केंद्र सरकारनं तूरडाळीवरचं आयात शुल्क 10% 25% करावं अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तूर खरेदी संदर्भात मार्ग काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी काल नवी दिल्लीत केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांची भेट घेतली. शेतकऱ्यांकडची 22 एप्रिलपर्यंतची तूर विकत घेण्याची विनंतीही मुख्यमंत्र्यांनी केली. तुरीचे दर निश्चित करण्यासाठी तसंच तूर खरेदी संदर्भातलं दीर्घकालीन धोरण आणि योजनेच्या शक्यतेबाबतही या भेटीत चर्चा झाली.
22 तारखेला जेवढी तूर केंद्रावर आलेली आहे ती सगळी तूर ही खरेदी झाली पाहिजे. त्या संदर्भातल्या नोंदी आम्ही त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आणि दुसरी मागणी मी त्यांना ही देखील केली आहे की आता मार्केटमध्ये बाहेरून तूर येऊ नये या दृष्टीनं तुरीवरची जी काही इम्पोर्ट ड्युटी मध्यंतरीच्या काळामध्ये 10% केंद्र सरकारने लावली ती 25% इम्पोर्ट ड्युटी ही लावावी अशी विनंती देखील मी त्यांना केलेली आहे. त्यासोबत तुरीच्या संदर्भात एक लॉंग टर्म स्ट्रॅटेजी आपल्याकडे असली पाहिजे की जेणेकरून एखाद्या वर्षी खूप जास्त तूर होते, एखाद्या वर्षी तुरीचे भाव प्रचंड वाढतात कारण तुरीची कमतरता होते. तर त्याही संदर्भात माननीय मंत्री महोदयांनी, सेक्रेटरी होते, राज्यमंत्री होते, सगळ्यांनी चांगली चर्चा केली आणि एक लॉंग टर्म स्ट्रॅटेजी जी आहे ती तयार करण्याचा प्रयत्न हा त्यांच्या माध्यमातून होणार आहे.
राज्यात यावर्षी चांगला पाऊस झाल्यामुळे तुरीचं उत्पादन अधिक झालं आहे. त्यामुळे 3 महिने तूर खरेदी करून सुद्धा तूर खरेदी केंद्रांवर बऱ्याच शेतकऱ्यांचा माल शिल्लक आहे. शेतकऱ्यांनी त्यांची तूर कमी भावानं बाजारात न विकता शेतमाल तारण कर्ज योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन पणन मंत्री सुभाष देशमुख यांनी केलं आहे. दरम्यान राज्यातली तूर खरेदी केंद्र बंद झाल्यामुळे शेतकऱ्यांनी ठिकठिकाणी संताप व्यक्त करत आंदोलनाचा पवित्रा घेतला. लातूर जिल्ह्यात चाकूर आणि येळकोट बाजार समितीसमोर तूर उत्पादकांनी तूर जाळून निषेध नोंदवला. स्थानिक काँग्रेस नेत्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं.
वाशिम जिल्ह्यातही गेल्या महिनाभरापासून तूरडाळ खरेदी बंद असल्यानं शेतकऱ्यांनी तुरीची प्रतिकात्मक होळी केली. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलनही केलं. जालना जिल्ह्यातही तूर खरेदी थांबल्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. तीर्थपुरी इथं शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. हिंगोली इथंही शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना यासंदर्भात निवेदन दिलं आहे. तूर खरेदीबाबत विरोधी पक्षांनीही आक्रमक पवित्रा घेतला आहे. संपूर्ण तूर खरेदी झाली नाही तर राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी दिला आहे. विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी तूर खरेदीत सरकारनं शेतकऱ्यांचा विश्वासघात केला असा आरोप केला आहे. तुरीबाबत सरकारचं नियोजन पूर्ण फसलं आहे असा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केला. तूर खरेदी, तुरीला हमीभाव आणि शेतकऱ्यांना बोनस द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. प्राप्तीकर विवरणपत्र दाखल करताना आधार कार्ड अनिवार्य करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. प्राप्तीकर विवरणपत्र दाखल करण्यासाठी आधार कार्ड अनिवार्य करण्याच्या कारणांची विचारणा सर्वोच्च न्यायालयानं सरकारकडे केली आहे. सरकारच्या या निर्णयाविरोधात 3 याचिका दाखल झाल्या आहेत. या याचिकाकर्त्यांनी आधार कार्डाला पॅन कार्डशी जोडण्याबाबतही आक्षेप घेतला आहे. आतापर्यंत आधार कार्ड अनिवार्य केलं जात नव्हतं आणि सर्वोच्च न्यायालयानं देखील आपल्या आदेशात हे स्पष्ट केलं असल्यानं सरकारनं केलेली सक्ती अयोग्य असल्याचं याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. ही सक्ती आपल्या गोपनीयतेच्या अधिकाराचं उल्लंघन असल्याचंही याचिकेत म्हटलं आहे. देशात कोणावरही हिंदी भाषा लादली जात नसून इतर प्रादेशिक भाषांप्रमाणेच तिला प्रोत्साहन दिलं जात आहे असं केंद्र सरकारनं सांगितलं आहे. हिंदी भाषेचा वापर होत नसलेल्या राज्यांवर केंद्र सरकार हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप द्रमुक नेते एम. के. स्टॅलिन यांनी केला होता. या पार्श्वभूमीवर सरकारनं हे स्पष्टीकरण दिलं आहे. राष्ट्रपती आणि मंत्री यांच्यासह ज्या मान्यवरांना हिंदी वाचता आणि लिहिता येत असेल त्यांनी त्यांचं भाषण किंवा निवेदन केवळ हिंदीतूनच द्यावं अशी शिफारस संसदेच्या अधिकृत भाषा समितीनं केली होती. तसंच विमानातही इंग्रजीबरोबर हिंदी भाषेतून उद्घोषणा केली जावी अशा विविध शिफारशी राष्ट्रपतींनी स्वीकारल्यावर या संदर्भातला वाद सुरू झाला. मात्र हिंदी भाषा कोणावरही लादली जात नसून हे आरोप निराधार असल्याचं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं. उत्तर कोरियाचा अण्वस्त्र कार्यक्रम आणि बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कार्यक्रम संपूर्ण जगासाठी एक मोठी समस्या असल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं आहे. उत्तर कोरियाविरोधात संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेनं कठोर निर्बंध जारी करण्याची मागणी ट्रम्प यांनी केली आहे. व्हाईट हाऊसमध्ये विविध देशांच्या राजदूतांसोबत झालेल्या चर्चेदरम्यान त्यांनी उत्तर कोरियातल्या वर्तमान घडामोडींबाबत चिंता व्यक्त केली. यावेळी त्यांनी सिरियामधल्या कथित रासायनिक हल्ल्याचा मुद्दा देखील उपस्थित केला.
राष्ट्रीय पंचायत राज दिनानिमित्त काल बुलडाणा जिल्हा परिषदेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या हगणदारीमुक्त संकल्प मेळाव्याचं उद्घाटन कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांच्या हस्ते झालं. या मेळाव्यात संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान आणि तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धेतल्या विजेत्या ग्रामपंचायतींना फुंडकर यांच्या हस्ते पारितोषिकं प्रदान करण्यात आली. मेहकर तालुक्यातल्या पांगरखेड ग्रामपंचायतीला 40 लाख रुपयांचं जिल्हा स्मार्ट ग्राम पारितोषिक देण्यात आलं. जिल्ह्यातल्या 12 ग्रामपंचायती, 3 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि 5 शाळांना यावेळी ISO मानांकन देण्यात आलं. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी विजय झाडे आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यपालन अधिकारी दीपा मुधाळे यांचा उत्कृष्ट कार्याबद्दल सत्कार करण्यात आला. शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री सध्या रायपूरमध्ये आहेत. ते पत्रकारांशी थेट संवाद साधत आहेत.
लोग भी समझते होंगे स्ट्रेटजी कभी ले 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 ले
सर, आपने सीआरपीएफ से रिपोर्ट मंगाई है इस पूरे घटना को लेकर के? आपने सीआरपीएफ से रिपोर्ट मांगी इस घटना को लेकर के?
अभी भी बैठकर पूरी बातचीत की है और पूरी जानकारी मुझे प्राप्त हो गई है और इसीलिए हम लोगों ने तय किया है कि 8 मई को ही बैठकर हम अपनी स्ट्रेटजी को रिवाइज करेंगे, रिव्यू करेंगे, यह फैसला किया है।
सर, लेकिन 13 साल से सर आपकी बीजेपी की सरकार है, रमन सिंह जी यहाँ के मुख्यमंत्री है। आप एक के बाद आप कहते हैं कि नक्सली गतिविधियों में कमी हुई है, लेकिन लगातार उसी जगह पे सुकमा के उसी इलाके में बीते एक महीने पहले 12 जगह
मैंने कहा कि नक्सलवाद के खिलाफ जो यहाँ की राज्य सरकार और केंद्र सरकार ने मिलकर अभियान चलाया था, उसके परिणाम स्वरूप एक डिस्परेशन उनके अंदर पैदा हुआ है और ये हम लोग मानकर चल रहे थे कि इस संभावना को नकारा नहीं जा सकता, कभी भी कुछ उनके द्वारा कोशिश हो सकती थी भविष्य में कोई बड़ी वारदात करें, लेकिन अब ये घटना हो गई, बहुत ही दुर्भाग्यपूर्ण।
सर, क्या आपको लगता है सर 300 से 400 के करीब नक्सली आते हैं, किसी को कोई खान उखान पता नहीं लगती, इंटेलिजेंस हमारी कहाँ पर है, खुफिया विभाग हमारे कहाँ पर है, सीआरपीएफ की इंटेलिजेंस उस पर कोई
मैं समझता हूं कि ऐसी घड़ी में किसी पर दोषारोपण करने का कोई औचित्य नहीं है और यह करना नहीं चाहिए। आप सबका भी सहयोग चाहिए और आज हम लोगों की बातचीत हुई है सारे अधिकारियों के साथ, हमारे यहाँ के मुख्यमंत्री जी भी, डॉक्टर रमन सिंह।
सर, राजनाथ जी, आप कैसे लड़ोगे? अभी आप सीआरपीएफ का डीजी तक फाइनल नहीं हुआ।
नहीं, ऐसा।
राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत उभं राहण्याइतपत आपलं राजकीय बळ नसल्याचं सांगत राष्ट्रपतीपदासाठी आपण इच्छुक नसल्याचा पुनरुच्चार शरद पवार यांनी केला आहे. त्यांच्या राजकीय कारकिर्दीला 50 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल तसंच पद्मभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल शरद पवार यांचा सोलापूरवासियांच्या वतीनं आमदार गणपतराव देशमुख यांच्या हस्ते नागरी सत्कार करण्यात आला. या सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. राष्ट्रपती झाल्यानंतर जनसंपर्क तुटेल आणि आत्तासारखं जनतेशी भेट घेणं आपल्याला शक्य होईल का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार विजयसिंह मोहिते पाटील, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.
काश्मीरमधल्या स्थितीबाबत त्यांनी चिंता व्यक्त केली. तिथे तरुण रस्त्यावर उतरून देशविरोधी घोषणा देत दगडफेक करतात, हे चित्र जगासमोर जाणं योग्य नाही, असं ते म्हणाले. डॉ. मनमोहन सिंग यांच्या काळात काश्मीर शांत होतं. नरेंद्र मोदी हे देखील काश्मीरच्या सद्यस्थितीवर तोडगा काढतील, असा आशावाद पवार यांनी व्यक्त केला. चीनमध्ये झालेल्या आशियाई ग्रँड प्रिक्स अॅथलेटिक्स स्पर्धेत भारताच्या मनप्रीत कौरनं गोळाफेक प्रकारात सुवर्णपदक पटकावलं. 18.86 मीटर अंतरावर गोळा फेकून तिनं आपला पूर्वीचा राष्ट्रीय विक्रम मोडला. 2015मध्ये तिनं 17.96 मीटर अंतरावर गोळा फेकून हा विक्रम प्रस्थापित केला होता. या स्पर्धेतल्या कामगिरीमुळे मनप्रीत ऑगस्टमध्ये लंडन इथं होणाऱ्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेसाठी पात्र ठरली आहे. या स्पर्धेमध्ये भारतानं एका सुवर्णपदकासह एकूण 7 पदकांची कमाई केली. अहमदनगरमध्ये जिल्हा तालीम संघानं आयोजित केलेल्या पुरुष आणि महिलांच्या कुस्ती स्पर्धांना कालपासून सुरुवात झाली. या स्पर्धांमध्ये 350हून अधिक कुस्तीपटू सहभागी झाले होते. काल उद्घाटनाच्या पहिल्याच सामन्यात युवा मल्ल तसंच महिला कुस्तीपटूंमध्ये रंगलेल्या सामन्यांचा थरार प्रेक्षकांनी अनुभवला. या स्पर्धा 2 दिवस चालणार आहेत. चीनमध्ये आजपासून सुरू होणाऱ्या आशियाई बॅडमिंटन स्पर्धेत सर्वोत्तम कामगिरी करण्यासाठी भारतीय खेळाडू सज्ज झाले आहेत. या मोसमातली विजयी घोडदौड सुरू ठेवण्यासाठी PV Sindhu उत्सुक असून पहिल्या फेरीत इंडोनेशियाच्या दिनार आयुस्टीनचं सिंधूसमोर आव्हान असणार आहे. तर जागतिक क्रमवारीत 8व्या स्थानावर असलेल्या सायना नेहवालची जपानच्या सयाका सातोबरोबर लढत होणार आहे. पुरुष एकेरीत अजय जयरामसमोर चीनच्या प्रतिस्पर्ध्याचं तर HS प्रणयची हाँगकाँगच्या खेळाडूसोबत लढत होणार आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. छत्तीसगड नक्षलवादी हल्ल्यात शहीद झालेल्या सीआरपीएफच्या 25 जवानांना केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी रायपूरमध्ये वाहिली श्रद्धांजली. नक्षलवाद्यांचं आव्हान आम्ही स्वीकारलं, या दुर्दैवी घटनेप्रकरणी कोणाची गय केली जाणार नाही, राजनाथ सिंग. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी साध्वी प्रज्ञा सिंगला मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर, तर कर्नल पुरोहितचा जामीन नाकारला. अमेरिकन अर्थव्यवस्थेत भारतीय कंपन्या सतत करत असलेल्या गुंतवणुकीमुळे हजारो लोकांना रोजगार मिळत असल्याचं अमेरिकेचं म्हणणं. आपल्या अमेरिकी दौऱ्यादरम्यान अरुण जेटली यांनी उपस्थित केला H-1B व्हिसाचा मुद्दा, फेरविचार करण्याचं आवाहन. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत उभं राहण्याइतपत आपलं राजकीय पाठबळ नसल्याचं शरद पवार यांचा पुनरुच्चार. तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी आयातीवर निर्बंध घाला, मुख्यमंत्र्यांची केंद्राकडे मागणी. आणि आशियाई ग्रँड प्रिक्स ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताच्या मनप्रीत कौरनं गोळाफेकीत पटकावलं सुवर्णपदक.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.